नमस्कार, शानदार न्यूज बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. राजेंद्र पाटील यड्रावकर शिरोळ तालुक्याचा चेहरा मोहरा बदलतील, पालकमंत्री हसन मुश्रीफ. आमदार यड्रावकर यांच्या प्रचारार्थ कुरुंदवाडमध्ये जंगी सभा. पाहूया सविस्तर बातमीपत्र. महायुती पुरस्कृत राजर्षी शाहू विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्याबद्दल मी वचन देतो की या निवडणुकीत त्यांना विजय करून तालुक्याच्या विकासासाठी संधी द्यावी. ते तुमची सेवा करतील आणि शिरोळ तालुक्याचा चेहरा मोहरा बदलतील आणि त्यांनी केलेल्या कार्याची पोचपावती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देतील, असा विश्वास जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ यांनी व्यक्त केला आहे. कुरुंदवाड येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात आयोजित केलेल्या राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या प्रचारात सभेत ते बोलत होते. अध्यक्षस्थानी माजी नगराध्यक्ष ज्येष्ठ नेते रामचंद्र डांगे होते. यावेळी नामदार मुश्रीफ म्हणाले, लाडक्या बहीण अनुदान योजनेला स्थगिती देण्यासाठी विरोधी पक्षांनी न्यायालयात याचिका दाखल करून बंद पाडण्याचा प्रयत्न केला होता. मात्र महायुतीचा महिलांच्या प्रती असणारा हा उपक्रम चांगला आणि योग्य असल्याचे ठरवत ही योजना चिरंतन सुरू ठेवण्याचा निर्वाळा दिला आणि ही योजना कायम राहिली. ते पुढे म्हणाले, आमदार यड्रावकर हे चालाक आहेत. राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी या तालुक्यात एक हजार नऊशे कोटी रुपयांची विकास कामे खेचून आणली आहेत. राज्य शासनाने महिलांना अधिकार आणि सन्मान देऊन त्यांचा आदर राखला आहे. यापुढेही सरकार महिलांच्यासाठी विविध योजना अंमलात आणून त्यांना स्वावलंबी बनवण्याचे काम महायुती सरकार करेल. शेतकऱ्यांसाठी योजना यामुळे महायुती सरकार पुन्हा सत्तेत येणार असून लाडकी बहीण योजनेची रक्कम तीन हजार करण्यात येणार असल्याचे विश्वास त्यांनी यावेळी केला आहे. यावेळी बोलताना आमदार यड्रावकर म्हणाले, पाच वर्षात एक हजार नऊशे कोटी रुपयांचा निधी आणून शिरोळ तालुक्याचा चौफेर विकास साधला आहे. विरोधकांच्याकडे कोणताच मुद्दा नसल्याने वैचारिक पातळी सोडून टीका केली जात आहे. मी केलेल्या विकास कामांच्या जोरावरच आज मत मागण्यासाठी समोर उभा आहे. स्वर्गीय देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार, स्वर्गीय सारे पाटील, बाळासाहेब माने, शामराव पाटील यांचा विधायक आणि विकासात्मक वारसा मी पुढे नेला आहे, असे ते म्हणाले. यावेळी दशरथ काळे म्हणाले, ही निवडणूक महाराष्ट्राची आहे की कर्नाटकची आहे, असे आपल्या भाषणाला सुरुवात करून दशरथ काळे म्हणाले, विरोधी उमेदवाराच्या प्रचारासाठी कर्नाटकातून माणसी आणि गाड्या आणल्या जात आहेत. इतकेच नव्हे तर मंत्र्यांची हजेरीसुद्धा लागत असल्याने ही निवडणूक महाराष्ट्राची आहे की कर्नाटकची असा प्रश्न उपस्थित केल्यानंतर उपस्थित करून त्यांना शिरोळ तालुक्यातील माणसे मिळत नाहीत का, असा सवालही त्यांनी यावेळी उपस्थित केला आहे.